कवितांचा पडला पाऊस. कवितांचा पडला पाऊस, कशी सावरू त्यास, कशी सावरू त्यास. कोऱ्या कागदावर अक्षरांची रास, कशी सावरू त्यास. जसा साठवून ठेवला धान्याचा कोठा, कोरून कोरून तसा काढला. नाही संपत शब्दांचा साठा. कोऱ्या कागदावर शाईचे रान, जसं लावलं पीक रांगेत छान. कवितांचा पडला पाऊस, कशी सावरू त्यास. कोऱ्या कागदावरच्या रेषा सरळ सरळ कशा. मनातल्या शब्दाची कशी कशी ग रूपरेषा. मनात आलं लिहून घेतलं, शब्द लिहिते चुकलं नाही कधी. रात्र झाली किर किर, कविता लिहिते वहीवर. झोप नाही डोळ्यावर, कविता लिहिते वहीवर. दुसरी कविता आठवते लवकर, दुसरी कविता आठवते लवकर. अचानक संपली पेन जीवाला लागली हुरहुर. कधी उजडेल दिवस जाईल मी दुकानावर. अचानक संपली पेन जीवाला लागली हुरहुर. कधी उजेडेल दिवस जाईल दुकानावर. कवितांचा पडला पाऊस, कशी सावरू त्यास.
कशी सावरू त्यास. कवितांचा पडला पाऊस कशी सावरू त्यास. माझ्या कविता करा, कमेंट करा, लाईक द्या.